ठाणे जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात येणार आहे न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेली तसेच दाव्यापूर्वीची प्रकरणे सुनावणीसाठी लोक अदालतीत ठाणे जिल्हा न्यायालयासह सर्व तालुका न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे या लोक अदालतीत धनादेश अनादर बँकेचे कर्ज वसुली कर वसुली वीज व पाणी देयके कामगार वाद तसेच इतर नागरी व फौजदारी तडजोडीचे प्रकरणे हाताळले जातील लोक अदालतीतील निपटारा हा परस्पर संमतीनं होत असल्याने कोणतीही बाजू हरकत त्यामुळे दीर्घकालीन वाद साक्षी पुरावे उलट तपासणी यांचा त्रास टाळता येतोय लोक अदालतीमुळे वेळ व पैशांची बचत तर होतेच शिवाय कायद्यानुसार निकाल लागलेल्या प्रकरणांमध्ये कोर्ट फी ची रक्कम परत मिळण्याची ही तरतूद आहे यापूर्वी झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतींना ठाण्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे से सचिव रवींद्र पांजनकर यांनी सांगितले मान्य सर्वोच्च न्यायालय आणि मान्य मुंबई उच्च न्यायालय यांच्या आदेशाने तसेच माननीय प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश श्री अग्रवाल साहेब यांच्या आदेशाने आपण दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन केलेले आहे आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या राष्ट्रीय लोक अदालत दाखलपूर्व आणि प्रलंबित अशी दोन्ही आहोत दाखलपूर्व प्रकरणामध्ये दाखल धनादेश अन अनादार प्रकरणे बँकेचे कर्ज वसुली प्रकरणे विद्युत आणि पाणी देयक आणि इतर तडजोडी योग्य प्रकरणे हे प्रकरण ठेवणार आहोत आणि जे दाखल प्रकरणे आहेत प्रलंबित प्रकरणे याच्यामध्ये मोटर वाहन नुकसान भरपाई प्रकरणे वैवाहिक वाद कामगाराचे प्रश्न भूसंवादन प्रकरणे विद्युत आणि पाणी देय महसूल प्रकरणे मनाई हुकमाचे दावे आणि इतर जे तडजोड योग्य जे दिवाणी आणि फौजदारी प्रकरणे आहेत ते प्रकरणे आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत तर लोक अदालतचा फायदा हा आहे की याच्यामध्ये आपला वेळ वाचतो त्वरित न्याय मिळतो दोन्ही पक्षांच्या संमतीने निर्णय होतो त्यामुळे त्याच्यामध्ये अपील होण्याची शक्यता नसते आणि दोघांनाही सिच्युएशन असते म्हणजे हार आणि जीत होत नाही तर त्याच्यामध्ये त्यांना दोन्ही पार्टींना विजय होतो त्यांना त्यांच्या मताप्रमाणे त्याच्यामध्ये निकाल करून घेता येतो आणि त्यामुळे दोन्ही पक्ष जे आहे ते आनंदी असतात आणि लोकांचा वेळ वाचतो विनाकारण न्यायालयामध्ये चक्रा मारून पाच पाच दहा दहा वर्ष निकाल साठी थांबणं आणि ते पुन्हा त्याच्यामध्ये अपील मध्ये पुन्हा वेळ जातो तर हे सर्व वेळ वाचवण्यासाठी आपण हे सर्व प्रकरणे न्याय न्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये आपण ठेवत आहेत तर माझं सर्वांना विनंती आहे ते की त्यांनी त्यांची प्रकरणे दाखलपूर्व असो की प्रलंबित प्रकरणे असो ती प्रकरणे मोठ्या प्रमाणात या लोक अदालतमध्ये ठेवून आपली प्रकरणे निकाली करून घ्यावी आणि हे लोक अदालत यशस्वी करून घेण्यास आम्हाला मदत करावी त्याचप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने फॉर कॅम्पेन मेडिशन फॉर नेशन uh, नावाचे कॅम्पेन सुरू केलेलं आहे हे कॅम्पेन जे आहे ते एक सात दोन हजार पंचवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीस या दरम्यान म्हणजे नव्वद दिवसाचं कॅम्पेन आहे त्याच्यामध्ये जे आपले दखलपूर्व आणि प्रलंबित जी प्रकरणे आहेत जी तडजोड होण्यासारखी प्रकरणे आहेत ती प्रकरणे ठेवून आपण ते प्रकरणे मध्यस्थांकडे पाठवतो आणि मध्यस्थ त्या प्रकरणामध्ये तडजोड करण्याचा प्रयत्न करतात आणि जर ते यशस्वी झाले तर ते प्रकरणे आपण तिथेच निकाली करतो आणि याच्यामध्ये दोन्ही पक्षांना त्वरित न्याय मिळतो आणि त्यांचा वेळ आणि पैसा वाचतो तसेच जे काही आपलं प्रकरण दाखल करताना कोर्टात कोर्ट फीस वगैरे आपण देतो ती संपूर्ण कोर्ट फीस आपण त्यांना परत करतो आणि त्यामुळं या प्रकर या कॅम्पेन मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रकरण ठेवून ती निकाली करावी असं मी सगळ्यांना विनंती करतो लोक अदालत जी आहे ही आता आपल्या तेरा सप्टेंबरला आहे ते त्याच्यानंतर येणारी लोक अदालत ही डिसेंबर मध्ये राहील तर या लोक अदालत मध्ये आता आपण मागे जे दोन लोक अदालत झाले या वर्षीचे त्या पहिले जे लोकदाल झालं ते मार्च बावीस मार्च दोन हजार पंचवीस ला झालेला आहे त्याच्यामध्ये आपण न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणापैकी सदुसष्ट हजार तीनशे था पंचवीस प्रकरणे ठेवली होती त्यापैकी तेहत्तीस त्या हजार दोनशे चौऱ्याहत्तर प्रकरणे निकाली निघाली दखलपूर्व प्रकरणामध्ये दोन लाख छत्तीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस प्रकरणे ठेवली होती त्यापैकी सदुसष्ट हजार आठशे अठ्ठ्या आठशे एक्क्याऐंशी प्रकरणे निकाली निघाली त्यानंतर जे लोक अदालत झालं ते दहा मे दोन हजार पंचवीस ला झालं त्याच्यामध्ये कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्या केसेस पैकी साठ हजार आठशे छप्पन केसेस ठेवल्या होत्या त्यापैकी सत्तावीस हजार एकशे अठरा प्रकरणे निकाली निघाली आणि दखलपूर्व प्रकरणे जे आहेत ते म त्यापैकी एक लाख सत्तर हजार आठ असे प्रकरण ठेवले आणि त्यापैकी एकाहत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी प्रकरणे निकाली निघाली तर असं यावर्षी आपण एकंदर दा कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्यापैकी साठ हजार तीनशे ब्याण्णव प्रकरणे निकाली काढली आणि दाखलपूर्व प्रकरणामध्ये एक लाख एकोणचाळीस हजार सहाशे प्रकरणे आपण निकाली काढलेल्या लोक अदालतमध्ये आणि मोठ्या प्रमाणावर आपण लोक अदालत यशस्वी केलं या लोक अदालत मध्ये आपण वाहन चालकांच्या सा साठी सुद्धा एक स्वतंत्र पॅनल देणार आहोत जेणेकरून त्यांच्या ज्या मोठ्या प्रमाणावर जे प्रकरणे आहेत ती निकाली निघतील तर माझी लोकांना विनंती आहे की ज्यांचे वाहन चालन जे प्रलंबित असतील तर त्यांनी या लोक अदालत मध्ये ते निकाली करून घ्यावे जेणेकरून त्यांना प्रकरण निकाली करून घेता येईल आणि त्यांना लगेच त्यांना न्याय मिळेल आणि प्रकरण पण संपेल